जय गोमाता, वंदे मातरम. आणि जगद्गुरू बडेनाथजींना आदेश करून आजच्या ह्या कार्यक्रमाचा गोमाता मंदिर केम चे सर्वेसर्वा परमेश्वर दादा तळेकर यांनी जो आज गोमातेच्या माध्यमातून ज्या ज्या व्यक्तींनी किंवा ज्या ज्या लोकांनी अप्रतिम काम केलेलं आहे त्या लोकांना जे गौरवांकित करायचं जे आजचा जो कार्यक्रम त्यांनी घेतला राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त हा घेतलेला कार्यक्रम खूप चांगला आणि स्फूर्तिदायक वाटला. आणि इथून पुढेही सुद्धा परमेश्वरदादांनी अशाच पद्धतीनं तळागाळातील लोकांना गोमातेचं महत्त्व आणि त्याबद्दल काम करण्याची जी ऊर्जा त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या मदतीच्या माध्यमातून जे काय करता येईल त्यांनी ती पूर्णता करावी. आणि आमच्या माध्यमातून राष्ट्रीय गोरक्षाच्या वतीनं त्यांना जे जे ठिकाणी मदत करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही नेहमी मदत करत राहू. एवढंच बोलून त्यांच्या ह्या कार्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमाता, वंदे मातरम.